devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावे यासाठी आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुपारी पाच वाजता जळगाव शहरातील कालिका माता मंदिरात महाआरती करण्यात आली. जळगाव भुसावळ रस्त्यावरील कालिका माता मंदिर येथे आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांतर्फे devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी आज कालिका माता मंदिरात महाआरती करण्यात आली आहे. लाडक्या बहिणींचा देवाभाऊ यांनी लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना यावेळी या योजनेचा लाभ मिळवून दिला असून उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे महिला भगिनींनी आभार मानले असून devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री व्हावे असे साकडे यावेळी कालिका माता मंदिरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांतर्फे व महिला पदाधिकाऱ्यांतर्फे घालण्यात आले आहे. devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी ही महाआरती करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोहिकोराज कोल्हे, दिनेश भोडे, रुपेश मराठे, अमय राणे, राहुल पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टी व जी एम परिवारातर्फे या महाआरतीचे आयोजन जळगावातील कालिका माता मंदिरात या प्रसंगी करण्यात आले होते.
आज जळगाव शहरालगत असलेल्या भुसावळ हायवे जवळील कालिका माता मंदिरात आम्ही आज जी एम परिवाराच्या वतीने maharashtra राज्याचे लाडकं नेतृत्व आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब हे maharashtra राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान पुन्हा विराजमान व्हावे यासाठी आम्ही आई कालिका मातेच्या चरणी आरती करून प्रार्थना केली सर्व जी एम परिवाराच्या वतीने व आदरणीय देवेंद्रजी यांना maharashtra राज्याची गोरगरीब जनतेची सेवा व युवकांचे रोजगाराच्या संदर्भात प्रश्न सोडविण्यासाठी पुनश्च एकदा maharashtra राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यासाठी आम्ही आज महा महाआरतीचं आयोजन केलं होतं.